नमस्कार मंडळी, मी तुम्हाला झटपट बनणारी अशी मुगाच्या डाळीची आमटी बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. मुगाच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी घरी बनवलेली डाळ मुगाची, टमाटर, कोथिंबीर, अद्रक, लसूण, कांदा, तेल, तिखट, मीठ, शेंगदाण्याचा कूट, खोबरं एवढं साहित्य घेतलंय. एक कांदा कापून घेते. कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे, डाळीत मिक्स व्हावाचा. मी झटपट dalichi aamti बनवून दावते असं का म्हणले तुम्हाला, तर मी काय करते आता, ही फोडणीचं बनवणार आणि फोडणी देणार आणि त्याच्यात वरण डाळ टाकणार. का तर माझ्याकडे वेळ नसला ना, मी ह्या पद्धतीची आमटी करते, म्हणून तुम्हाला ती ती पद्धत मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. कोथिंबीर कापून घेते, आपल्याला कापून कुटून घ्यायची फोडणीसाठी. आता मोठं टमाटर घेतलंय, त्याच्यातलं अर्ध कापून घेते. आता टमाटर जास्तच घेतलंय बघा मी, मोठं टमाटर तुम्हाला वाटतं अर्ध घेतलंय, पण मोठं टमाटर आहे. आता टमाटर जास्त टाकलं म्हणजे आंबूसपणा आला आमटीला की चव देते आमटी, म्हणून मी जास्त घेतलंय टमाटर. लसणाचा आता एवढा कांदा घेते म्हणजे आमटीला चव येते.
लसूण, कोथिंबीर, अद्रक, खोबरं सगळं एकत्र घेतलंय बघा आता. आता सगळं हे बारीक कुटून घ्यायचे. असं फोडणीचं उकळीत कुटून घेतल्यावर जरा खमंग लागतं बघा. कधी उकळीत कुटायचं, कधी पाट्यावर वाटण करायचं, भाजून घेतलं तर चव येतात भाज्याला जरा. हे उकाळ पाटा आपलं जुनं ते जुनं. आता काय ते मिक्सरचं भराडलं की त्याला चव राहते का? नाही चव येत त्याची, कुटलेल्याची चव येते. फोडणीचं कुटून झालंय, काय असं कुटलंय बघा. आता काढून घेते. फोडणीसाठी पातेलं चुलीवर ठेवून घेते. पातेल्यात तेल टाकून घेते. तेलात कांदा टाकून घेते. आता कांदा टाकला ते कांदा चांगला तळसून देते आणि मग ते खोबरं, लसूण, अद्रक कुटल्याला ते टाकून घेते ह्याच्यात, कोथिंबीर, म्हणजे दोन्ही संगच भाजतो. कांदा तळसलाय, आता हे कुटलेलं वाटण टाकून घेते ह्याच्यात. ही फोडणी चांगली तळसल्यावर आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे ह्याच्यात. फोडणी चांगली तळसल्याशिवाय नाही टाकायचं.
आता खोबऱ्याला चांगलं तेल सुटायला लागलं बघा. आता फोडणी भाजायला लागली. फोडणी चांगली भाजली आता. आता टमाटर टाकून घेते. टमाटर चांगलं हलवून घेऊन आता भाजून घेते फोडणीत. आता लय गाढ नाही झालं तरी बी चालतंय बघा. फोडणी चांगली भाजली. आता सगळं साहित्य टाकून घेते त्याच्यात. आता तिखट टाकते एक चमचा, चवीपुरतं मीठ टाकून घेते, कूट पण टाकून घेते लगेच आणि हलवून घेते. आता हे सगळं मिक्स करून घेते. सगळं मिक्स झालंय. आता पाहिजे तेवढं पाणी ओतून घेते ह्याच्यात. आता दीड तांब्या पाणी ओतून घेते बघा. बघा एवढी भाजी केली. या रशाला उकळी आल्यावरच आपल्याला डाळ टाकून घ्यायची, म्हणजे दांडत नाही डाळ. मस्त रशाला उकळी आली, डाळ टाकून घेते आता. आता आपल्याला दहा मिनिटं असे उकळून द्यायची आणि परत हारावर ठेवायची. आता ह्याला लय शिजली नाही डाळ तरी चव येते बघा ह्या आमटीला. ह्या डाळीच्या आमटीला मी कूट टाकलाय बघा. आता आपण डाळ शिजून घेतलेली नाही. शिजून घेतलेल्या डाळीला कूट कधीच टाकायचा नाही, त्याला चव उतरत नाही. आता ही डाळ आपल्याला शिजलेली नसते म्हणून कूट टाकायचा आहे.
दहा मिनिटं भाजी चांगली उकळून दिली आणि आता हरावर ठेवली बघा. हरावर ठेवली म्हणजे मस्त भाजी कडते. ही झाली आपली मुगाच्या डाळीची आमटी तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.